वणव्यामुळे कडधान्य जळलेल्या शेतकऱ्यांना आमदार भरतशेठ गोगावले यांच्यामार्फत आर्थिक मदत. माणगाव, देवळी, मूर आणि महाडमधील खाडीपट्टा रोहन गावातील शेतकऱ्यांना आमदार भरतशेठ यांनी केली आर्थिक मदत. नुकतंच देवळी मूर गोरेगाव येथे वणव्यामुळे उभी कडधान्य जळून नुकसान झालेल्या बळीराजाला आमदार भरतशेठ गोगावले यांनी आर्थिक मदतीचा हात दिल्यानं समाधान व्यक्त केलं जातोय. गोरेगाव येथील देवळी मूर येथे मोठ्या प्रमाणात कडधान्याचं उत्पादन केलं जातं. मात्र अचानक लागलेल्या वणव्यामुळे सुमारे 7 शेतकऱ्यांचं कडधान्य जळून खाक होतं आणि त्यामुळे पूर्णतः नुकसान झालंय. तसेच महाड तालुक्यातील खाडीपट्टा विभागातील रोहन गावातील तूर पूर्णपणे जळून खाक झाली आहे. नेहमीच गोरगरिबांना त्याचबरोबर बळीराजाच्या पाठीशी मदतीचा हात देणाऱ्या आमदार भरतशेठ गोगावले यांनी आर्थिक मदत दिली आहे. माणगावमधील गोरेगाव विभागातील देवळीमूर गावातील शेतकरी गुणाजी भोस्तेकर, अशोक भोस्तेकर, योगेश भोस्तेकर, प्रदीप भोस्तेकर, शांताराम भोस्तेकर, बाळाराम भोस्तेकर या शेतकऱ्यांना आणि महाड खाडीपट्टा विभागातील रोहन गावातील शेतकरी सुरेश सहदेव गोडांबे यांना आमदार भरतशेठ गोगावले यांनी आर्थिक मदत केली आहे. सदैव गोरगरीब जनतेच्या आणि बळीराजाच्या पाठीशी उभे राहणाऱ्या आमदार भरतशेठ गोगावले यांनी मदतीचा हात दिल्यानं देवळी मूरच्या बळीराजांनी आमदार गोगावले यांचं मनपूर्वक आभार मानलेत. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
माझं नाव आहे रामदास बाबू वारीक, गाव मूर, तालुका माणगाव, जिल्हा रायगड. मी आमदार साहेबांकडे आलो की अचानक आमच्या गावामध्ये वनवा आला आणि त्या वनव्यामध्ये जी वैरण होती गुरांची ती जळून खाक झाली. काही गुली होता, काही तुरी झोडलेल्या होत्या. अचानक दुपारी वनवा आल्याने त्याच्यामध्ये काही आम्हाला करता आलं नाही शेतकऱ्यांना, त्याच्यामध्ये जळून खाक झालं. ह्यासाठी आम्ही आमदार साहेबांकडं भेट घेण्यासाठी आलो. त्यांनी आम्हाला आर्थिक मदत म्हणून ज्या ज्या व्यक्तींचं जे काही नुकसानी झाले त्या नुकसानीचा मोबदला त्यांनी आर्थिक स्वरूपामध्ये आम्हाला दिला आणि आम्ही त्यांचं मनापासून आमदार साहेबांचं आभार मानतो आणि धन्यवाद. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.